नमस्कार मंडळी, मी अभय अशोक काकडे, जय गौमाता बीसीचा संचालक. आज आपली बीसी नंबर तीनचा दुसरा महिना. तर सर्वांना व्यवस्थित ऐकू येत आहे? चला ठीक आहे, सर्व ठीक आहे.
I think चष्म्यावर पट्टी येत होती. तर मंडळी, आज आपल्या बीसी नंबर तीनचा दुसरा महिना आहे. तर आज कोणाचं नशीब चमकणार आहे ते आपण पाहूया. आज ज्यांचं सुद्धा नशीब चमकणार आहे, ज्यांना सुद्धा आपली बीसी खुलणार आहे, त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला डायरेक्टली शेहेचाळीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे. म्हणजेच त्या व्यक्तीने मागील महिना आणि हा महिना म्हणजे पहिला आणि दुसरा महिना दोन दोन हजार रुपये महिन्याप्रमाणे दोन महिने भरलेले आहेत, म्हणजे चार हजार रुपये जमा केलेले आहेत. आणि ज्या सुद्धा व्यक्तीला आज बीसी खुलणार आहे त्या व्यक्तीला डायरेक्टली शेहेचाळीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे. म्हणजेच आज आपण त्यांना डायरेक्टली पन्नास हजार रुपये कॅश देणार आहोत. त्यांनी जमा केलेले आहेत फक्त चार हजार रुपये, फक्त आणि फक्त चार हजार रुपये, आणि त्यांना आपण डायरेक्टली पन्नास हजार रुपये देणार आहोत. म्हणजे डायरेक्टली त्यांना शेहेचाळीस हजार रुपयाचा फायदा होणार आहे. तर मंडळी, आज आपण बघूया तर कोणाचं नशीब चमकणार आहे आणि माता धनलक्ष्मी हे कोणाच्या घरी जाणार आहे, तर शेहेचाळीस हजार रुपयाचा फायदा कोणाला होणार आहे, तर शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात आधी मी तुम्हाला नेहमीप्रमाणे कळशी दाखवून देतो. बघू शकता, काही नाही आहे कळशीमध्ये. सर्वांना नाव दिसत आहे जय गौमाता कळशीवरील. तर मंडळी, आपले मागील महिन्याचे लकी विजेते छप्पन नंबर यांचा कॉइन आपण साईडला काढून ठेवण्यात आलेला आहे. आणि जसं की दोन मेंबर आहेत ज्यांनी पैसे जमा नाही केले, एक त्यापैकी मीच आहे, म्हणजे माझे सुद्धा या महिन्यामध्ये पैसे जमा नाही झाले, त्यामुळे मी माझा कॉइन साईडला काढून ठेवण्यात आलेला ठेवला. आणि आणखी एक आपले सभासद आहेत, त्यांचा सुद्धा आपण कॉइन एकशे एकशे एक मिनिट एकशे चौदा नंबर त्यांचा सुद्धा कॉइन साईडला काढून ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे एकशे चौदा नंबर आणि एकशे अठरा नंबर असे दोन कॉइन साईडला काढून ठेवण्यात आलेले आहे. ह्या व्यक्तींचे पैसे जमा नाही झाले, एक त्यापैकी एक मीच आहे माझे. तर मित्रांनो, <clears throat> तुम्ही बघू शकता की माझा सुद्धा पैसे जमा नाही झाले, तर मी माझा सुद्धा कॉइन साईडला काढून ठेवतो. त्याचप्रमाणे <clears throat> माझ्यासोबत आणखी एक व्यक्ती आहे, त्यांचे सुद्धा पैसे जमा नाही झाले, काही कारण असू शकते, प्रत्येकाचं कारण असते, माझं पण कारण आहे, माझे पण पैसे जमा नाही झाले. पण प्रत्येकाने वेळेवर पैसे जमा करा, जेणेकरून त्यांचा कॉइन ह्या कळशीमध्ये जाणार आणि त्यांना सुद्धा ह्या लकी विजेत्यांचा सौभाग्य मिळेल. कारण तुम्ही बघू शकता आज जे ज्या व्यक्तीची बीसी खुलणार आहे त्या व्यक्तीने फक्त आणि फक्त चार हजार रुपये भरलेले आहेत आणि समोरील त्यांना तेवीस महिने भरण्याची आवश्यकता नाही आहे, म्हणजे सरळ सरळ त्यांना शेहेचाळीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे. तर आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया आणि आज कुणाचं नशीब खुलणार आहे ते बघूया. तर नेहमीप्रमाणे एक नंबर पासून भगवत वखरे एक नंबर, अंकुश वखरे दोन नंबर, रीना ठाकरे तीन नंबर, राम गिराम चार नंबर, प्राची उमेश वानखडे पाच नंबर, सहा नंबर सहा नंबर ज्ञानेश्वर वसंतराव पवार, सात नंबर जीवन गजानन मनसुटे, आठ नंबर श्रेयांश खैरे, नऊ नंबर दीक्षा संदीप झंझे, दहा नंबर दीपक गायकवाड, अकरा नंबर सचिन तायडे, बारा नंबर शिवानी शामतकर, तेरा नंबर विशप ऋषभ विशप शुभम वानखडे, चौदा नंबर पल्लवी शिंदे, सोळा नंबर पंधरा नंबर सुनील लबडे, सोळा नंबर चेतन लाडे, सतरा नंबर हॉटेल बालाजी, अठरा नंबर गौरव गुंजाळ, एकोणवीस नंबर सुमित पवार, वीस नंबर केतन शेवतकर, एकवीस नंबर सचिन चिंदालोरे, बावीस नंबर संजय भाऊ बावनकुळे, तेवीस नंबर ऋषभ भाऊ गाडगे, चोवीस नंबर ज्ञानेश्वरी वाघ, पंचवीस नंबर आनंद शेवाळे, सव्वीस नंबर ऋषभ डोंगर दिवे, सत्तावीस नंबर आर्यन डोंगर दिवे, अठ्ठावीस नंबर जोशना राऊत, एकोणतीस नंबर जोशना राऊत, एकतीस नंबर ॲडव्होकेट भास्कर कुराडे, तीस नंबर एकतीस नंबर ॲडव्होकेट भास्कर कुराडे, दोन नंबर टाकलेले आहेत त्यांनी. बत्तीस प्रियंका थोरात, बत्तीस नंबर प्रियंका थोरात, तेहतीस नंबर सागर भाऊ शिंदे, चौतीस नंबर गणेश भाऊ जाधव, पस्तीस नंबर राहुल जाधव राहुल भाऊ जाधव, छत्तीस नंबर जयेश निंबोळे आणि विघ्नेश कीर्तिकर, सदोतीस नंबर भारती जाधव, अडतीस नंबर हॉटेल बालाजी, एकोणचाळीस नंबर हॉटेल बालाजी हिवरखेड रोड अकोट. चाळीस नंबर कृष्णा वाझा आणि अद्विक उसरटे, दोघे मिळून बिशी टाकले आहे, कृष्णा वाझा आणि अद्विक उसरटे चाळीस नंबर. एकेचाळीस नंबर तेजाभाऊ पालेकर, बेचाळीस नंबर दत्ताभाऊ मोरे, त्रेचाळीस नंबर कोमल चव्हाण आणि अधिरा, त्रेचाळीस नंबर कोमल चव्हाण आणि अधिरा मोरे, चौवेचाळीस नंबर संजय भाऊ गाडगे, पंचेचाळीस नंबर लक्ष्मीबाई चव्हाण, शेहेचाळीस नंबर गणेश भाऊ कोल्हे, सत्तेचाळीस नंबर लताताई येलकर, अठ्ठेचाळीस नंबर ॲडव्होकेट रवी झुंजारकर, एकोणपन्नास नंबर स्नेहा काळे काळे एकोणपन्नास नंबर सॉरी एकोणपन्नास नंबर अविनाश भाऊ पोहरकर आणि पन्नास नंबर स्नेहाताई काळे, एक्कावन्न नंबर दिनेश भाऊ खाडेकर, बावन्न नंबर वेदांत सचिन सोळंकी, त्रेपन्न त्रेपन्न नंबर स डॉक्टर सतीश गुप्ता, चौपन्न नंबर श्री नरसिंह महाराज अकोट, पंचावन्न नंबर दीप्ती जाधव अकोट, छप्पन नंबर आपले मागील लकी विजेते आहेत ज्यांना अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा फायदा झालेला आहे, त्यांचा पण आपण साईडला काढून ठेवण्यात आलेला आहे आपल्या बीसीच्या नियमाप्रमाणे. सत्तावन्न नंबर यश जाधव, अठ्ठावन्न नंबर वैशाली जाधव, एकोणसाठ नंबर विशाल पवार, साठ नंबर दीप्ती जाधव, एकसष्ट नंबर अजिंक्य बोदळे, बासष्ट नंबर नेहा जयस्वाल, त्रेसष्ट नंबर विरांश पवार, चौसष्ट नंबर पियुष जयस्वाल, पासष्ट नंबर आई जगदंबा, सहासष्ट नंबर साई राऊत, सदुसष्ट नंबर आकाश जाधव, अडुसष्ट नंबर श्रावणी जाधव, एकोणसत्तर नंबर अश्विनी जाधव, सत्तर नंबर सतीश वेरुळकर, एकाहत्तर नंबर ज्ञानेश्वर माने, बहात्तर नंबर श्रीकांत कदम, त्र्याहत्तर नंबर पवन ठाकरे, चौऱ्याहत्तर नंबर तोशू राठोड, पंच्याहत्तर नंबर योगेश रेखाते, शहात्तर नंबर शिवम जाधव, सत्तावन्न नंबर नयन खोटपाल, अठ्याहत्तर सत्याहत्तर नंबर होता नयन खोटपाल आणि अठ्याहत्तर नंबर धम्मपाल वरठे, एकोणऐंशी नंबर केशव पांडे, ऐंशी नंबर अनिकेत गवई, एक्क्याऐंशी नंबर पूनम श्रीराम, ब्याऐंशी नंबर घनश्याम शामतकर, त्र्याऐंशी नंबर शिवांश मानेकर, चौऱ्याऐंशी नंबर मोहित अवारे, पंच्याऐंशी नंबर जया कटकर, शहाऐंशी नंबर धीरज भाऊ माकोडे, सत्याऐंशी नंबर विशाल भाऊ लोंढे, अठ्ठ्याऐंशी नंबर हिंदवीर रावल, एकोणनव्वद नंबर दुर्गेश धारुडकर, नव्वद नंबर देवा पिलात्रे, एक्क्याण्णव नंबर अवी जावरे, ब्याण्णव नंबर रंजनाताई अघटते, त्र्याण्णव नंबर शंकरभाऊ कहार, चौऱ्याण्णव नंबर दीपभाऊ ढेपे, पंच्याण्णव नंबर ज्ञानेश्वर भाऊ चराटे, शहाण्णव नंबर गौरवभाऊ शामतकर, सत्त्याण्णव नंबर सागरभाऊ जावरे, अठ्ठ्याण्णव नंबर नागेशभाऊ भालतिलक, नव्याण्णव नंबर जयाताई कटकर, शंभर नंबर कृष्णाली ढगे, एकशे एक नंबर ज्ञानेश्वर भाऊ इंगळे, एकशे दोन नंबर पूजाताई आणि आशा काकडे, एकशे तीन नंबर रोशन भाऊ काळमे, एकशे चार नंबर गोपाल भाऊ पवार, एकशे पाच नंबर कुलदीप धनद्रव्य, एकशे सहा नंबर सक्षम बुंदिले, एकशे सात नंबर ज्ञानेश्वर भाऊ टाले, एकशे आठ नंबर विराज चांदूरकर, एकशे नऊ नंबर अशोक भाऊ नागोसे, एकशे दहा नंबर ज्योतिताई वेरुळकर, एकशे अकरा नंबर दुर्गा प्रफुल्ल गुजर, एकशे बारा नंबर दीपक झिंगरुट, एकशे तेरा नंबर सोनलताई झिंगरुट, एकशे चौदा नंबर साईडला करून ठेवण्यात आलेला आहे. एकशे पंधरा नंबर प्रशांत मसितकर, एकशे सोळा नंबर गौरव वर्मा, एकशे सतरा नंबर चेतन पवार, एकशे अठरा नंबर माझा मी साईडला करून ठेवण्यात आलेला आहे, पैसे जमा नाही झाले. एकशे एकोणवीस नंबर शकर शेखर भाऊ मेहरे आणि शेवटचा एकशे वीस नंबर संदीप भाऊ शेगोकर. टोटल याच्यामध्ये मागील लकी विजेते छप्पन नंबर, त्यांचा नंबर आपण साईडला करून ठेवण्यात आलेला आहे आणि एकशे चौदा आणि एकशे अठरा नंबर यांचे पैसे जमा नाही झाले. ह्या दोघांचे कॉईन आपण साईडला काढून ठेवण्यात आलेले आहे, म्हणजेच तीन कॉईन साईडला काढून ठेवण्यात आलेले आहे आणि एकशे सतरा कॉईन यामध्ये टाकलेले आहेत. आता एकशे सतरा नंबर पैकी ह्या महिन्याचे आपले लकी विजेते कोण असणार आहेत ते आपण बघणार आहोत. तर लवकरच आपण त्यांचा जे कोणी समजा आपले लकी विजेते आहेत त्यांचा कॉईन आपण साईडला काढणार आहोत. तर <clears throat> सर्वांनी लक्षात घ्यावं, जे कोणी ह्या महिन्याचे आपले लकी विजेते असणार आहेत त्यांना डायरेक्टली शेहेचाळीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे. आज त्यांना आपण डायरेक्टली पन्नास हजार रुपये कॅश देणार आहोत. त्यांनी भरलेले आहेत दोन महिन्याचे दोन हजार रुपये महिन्याप्रमाणे चार हजार रुपये आणि त्यांना आपण डायरेक्टली आता पन्नास हजार रुपये कॅश देणार आहोत. त्यांना पूर्णपणे शेहेचाळीस हजार रुपयांचा फायदा आहे. समोरील तेवीस महिने त्यांना भरण्याची अजिबात गरज नाही आहे. तर चला आपण बघूया कोणाचा कॉईन निघते. तर सर्वात आधी पूर्ण कडशी मी मिक्स करून घेतो. काय वाटते कोणाचा नंबर निघणार आहे, कोणाचा कॉईन निघणार आहे? सर्वांनी आपल्या आपल्या जे आपण आपले कुलदैवत आहेत किंवा आपले मान ज्या देवाला मानतात त्या देवाला प्रार्थना करा की तुमचा नंबर निघाला पाहिजे. आपण आज बघूया कोणाचा नंबर निघणार आहे. तर भरपूर लोकांचे कमेंट आलेले आहेत आपल्याला की कळशी आणखी थोडी हलवा, आणखी थोडी हलवा, त्यामुळे मी थकत आहे कळशी हलवून. बघू शकता पूर्णपणे कॉईन मिक्स झालेले आहेत असं मला वाटते. तुम्हाला वाटते का? तर चला आणखी एक वेळेस आपण मिक्स करूया. आता वाटते पूर्णपणे कॉईन मिक्स झाले असेल.
तर मित्रांनो, कॉईन कळशीमध्ये पूर्णपणे हलवल्या जातात, तुम्ही पूर्ण बघून घ्या. एकही कॉईन असा नाही की जो मिक्स होत नाही, खालचे वरते वरचे खाली, आपण सगळ्या प्रकारे हलवलेले आहे, पूर्णपणे मिक्स केलेले आहेत आपण कॉईन. आता आपण त्यामधून एक कॉईन काढणार आहोत. जो कुठला कॉईन असणार आहे तो आपल्या ह्या महिन्याच्या म्हणजेच जय गौमाता बि.सी नंबर तीनच्या दुसऱ्या महिन्याचा लकी विजेता असणार आहे. म्हणजेच त्याला डायरेक्टली शेहेचाळीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे. आज कोणाचं नशीब चमकणार आहे ते आपण बघूया. सर्वप्रथम मी माझ्या डोळ्याला पट्टी बांधून घेतो. बघू शकता पूर्णपणे व्हाईट रुमाल. बघू शकता माझ्या हातामध्ये काहीही नाही आहे, काही आहे हातामध्ये बघू शकता. आता जो कुठला कॉईन निघणार आहे तो आपल्या जय गौमाता बीसीचा तिसऱ्या बीसीचा दुसऱ्या महिन्याचा लकी विजेता असणार आहे आणि त्याला आपण डायरेक्टली पन्नास हजार रुपये कॅश देणार आहोत. तर आपण आता बघूया कोणाचा कॉईन निघते. तर कळशीवरील झाकण काढलं, बघू शकता मी आतमध्ये हात टाकल्यानंतर सुद्धा कॉईन मिक्स करत आहोत. आता एक कॉईन उचलतो, एक कॉईन साईडला काढलेला आहे. बघू शकता कुठला कॉईन आहे, कॅमेरा समोर कॉईन कॅमेरा समोर आहे. आधी चष्मा घालून घेतो आणि कळशीवर झाकण सुद्धा ठेवलेलं आहे. आता जो कुठला कॉईन आहे हा आपल्या या महिन्याचा लकी विजेता असणार आहे. बघू शकता, झूम इन करा, बारा नंबर. आता बारा नंबरवर आपण बघूया कोणाचं नाव आहे. बघू शकता बारा नंबर, बारा नंबरवर कोणाचं नाव आहे आपण बघूया. शिवानीताई, शिवानीताई शामतकर अकोट. आपण ग्रुपला दिलेले पीडीएफ आहे त्याच्यावर सर्वांनी बारा नंबर बघू शकता. शिवानीताई शामतकर बारा नंबर.
बघू शकता तुम्ही बारा नंबर शिवानीताई शामतकर, बारा नंबरवर शिवानीताई शामतकर अकोट यांची बीसी निघालेली आहे. तर आपण शिवानीताईला कॉल करूया आणि थोड्याच वेळात शिवानीताईचे जे सुद्धा अभिप्राय आहेत ते अभिप्राय आपल्या ग्रुपला शेअर करूया. तुम्हाला माहीतच आहे सर्वांचा शॉर्ट व्हिडिओ येते, तसाच शिवानीताईचा सुद्धा शॉर्ट व्हिडिओ काढू आणि आपल्या ग्रुपला शेअर करू, कारण त्यांना शेहेचाळीस हजार रुपयाचा फायदा झालेला आहे. आता तो फायदा त्यांना काय वाटते, त्यांचे काय अभिप्राय आहेत, त्यांचे अभिप्राय, त्यांचे मत आपल्या बीसी बद्दल त्यांना काय वाटते, त्यांना झालेला फायदा काय आहे, कोण्या हेतूने त्यांनी बीसी टाकली होती आणि त्यांना आनंद काय होत आहे आणि यानंतर ते झालेल्या फायद्याचा कुठे उपयोग करणार आहेत. म्हणजे काही त्यांनी नियोजन केलं असेल की बीसी खुलल्यानंतर मी हे करेल ते करेल, कोणाचं असते की महिलांचं मी सोनं करेल, मी कानातले करेल, असं असते. तर आपण बघूया की शिवानीताईंनी काय नियोजनाने ही बीसी टाकली होती आणि आता त्यांना बीसी खुललेली आहे, दोन महिने त्यांनी लगातार भरलेले आहेत आणि आता त्यांना डायरेक्टली पन्नास हजार रुपये भेट भेटणार आहेत. तर आपण शिवानीताईला पन्नास हजार रुपये भेटल्यानंतर ते त्याचं काय करणार आहे आणि त्याला झालेला फायदा शेहेचाळीस हजार रुपये याचा ते याबद्दल त्यांचं काय मनोगत आहे हे सुद्धा आपण ऐकून घेणार आहोत. तर थोड्याच वेळात आपण शिवानीताईचा व्हिडिओ टाकणार आहोत ग्रुपला, तर तो सुद्धा सर्वांनी बघा आणि आपली ही बीसी इथेच समाप्त झाली असे मी जाहीर करतो. धन्यवाद.